The Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita. The Vita Merchant बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita, Sangli. The Vita Merchant Bank म्हणजे सभासद, ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. 8 जिल्ह्यांमधून 22 शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला 10% व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर 10% व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी 12.5% व्याजदराने कर्ज उपलब्ध. 7 दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल 8% ते 8.5% व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर 3% व्याजदर, तर 5 लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना 5 वर्षे 1 महिना, तर दाम दुप्पट योजना 8 वर्षे 9 महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. लाडक्या बहिणी पुन्हा चार्ज, प्रचंड मोठी गर्दी. समर्पण फाउंडेशन आणि विट्याच्या राजा गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विटा शहरामध्ये मकर संक्रांतीनिमित्त भव्य हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची वेळ दुपारी 4 नंतर होती, परंतु दुपारी 4 वाजण्याच्या आधीच या कार्यक्रमस्थळी लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी केली होती. अत्यंत शिस्तबद्ध रीतीने रांगेमध्ये उभा राहून लाडक्या बहिणीने एक वेगळाच आदर्श घालून दिला. समर्पण फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर शीतल अमोल बाबर यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येतो. यामध्ये विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळही सहभागी झाले आहे. मकर संक्रांत ते रथसप्तमी या कालावधीमध्ये हे हळदी कुंकू समारंभ घेतले जाते. या हळदी कुंकू समारंभात महिलांना डॉक्टर शीतल बाबर यांच्याबरोबर फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. तसेच डॉक्टर बाबर यांनीही प्रत्येक महिलेशी अत्यंत आपुलकीने संवाद साधत विचारपूस केली आणि त्यांच्याबरोबर अत्यंत आनंदाने फोटो काढून त्यांचा आनंद द्विगुणित केला. या समारंभात प्रत्येक महिलेला हळदी कुंकू लावून वाण देत आदिशक्तीची पूजा केली. या कार्यक्रमात संपूर्ण विटेकर आणि परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती.
यामुळे या लाडक्या बहिणी कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा चार्ज झाल्याच्या पाहायला मिळाल्या. या समारंभानिमित्त बोलताना डॉक्टर शीतल बाबर यांनी महिलांचे संघटन वाढावे, त्यांच्यात एकोपा राहावा आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचे संवर्धन व्हावे या उदात्त हेतूने दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असल्याची माहिती या प्रसंगी दिली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.